नमस्कार मित्रांनो, ओम नमः शिवाय. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत की एका नालायक सुनेने आपल्या सासूवर किती अत्याचार केले आणि आपले वडील एक इन्स्पेक्टर असण्याचा कसा फायदा तिने घेतला, त्याचप्रमाणे तिने घरात आपली दादागिरी कशी चालवली, हे सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये ऐकणारच आहोत. पण जेव्हा तिचे सत्य बाहेर आले तेव्हा तिचे काय हाल झाले हे सुद्धा ऐकणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकनसुद्धा प्रेस करा आणि व्हिडिओ आवडल्यास कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला मात्र विसरू नका. चला तर कहाणीला सुरुवात करूया. खूप दिवसानंतर रुचिता तिची आई रागिनीबाईला भेटायला येत होती. रागिनी ज्या शुगर आणि दमा या आजाराने पीडित होत्या. रुचिताला तिच्या आईची सतत काळजी वाटत होती, पण काही कारणामुळे ती माहेरी जास्त येत नव्हती आणि ते कारण म्हणजे तिच्या वहिनीचा तिच्याबद्दलचा वाईट व्यवहार. पण जेव्हा ती स्वतःला माहेरी येण्यापासून थांबवू शकत नव्हती तेव्हा ती सगळं विसरून माहेरी यायची. रुचिताचे माहेर गोरेगाव तर तिचे सासर नाशिक होते. तिच्या माहेरी तिचा एकुलता एक भाऊ आणि वहिनी होते. रुचिता तिच्या भावापेक्षा 6 वर्षांनी मोठी आहे. तिला 2 मुले होते, एक 14 वर्षाचा आणि दुसरा 12 वर्षाचा. इकडे लग्नाला 7 वर्ष झाली होती तरीसुद्धा तिच्या भावाला वहिनीला मूल झाले नव्हते. जसा रुचिताने घरात पाऊल टाकले तसा तिथे एकदम शांतता पसरली. जशी तिची वहिनी मोनिका बाहेर आली तशी तिने रुचिता आणि तिच्या मुलांना पाहून तोंड वाकडे केले आणि चेहऱ्यावर खोटे हसू आणत त्यांना रामराम केलं. रुचिता म्हणाली, वहिनी आई कुठे आहे? दीदी, आई त्यांच्या खोलीत झोपल्या आहेत, असं म्हणून मोनिका किचनमध्ये निघून गेली. रुचिता मनामध्ये विचार करू लागली, अरे सूर्य डोक्यावर आला आहे आणि लवकर उठणारी माझी आई अजून झोपली आहे. रुचिता तिच्या आईच्या खोलीकडे गेली. रूममध्ये येताच तिने लगेचच आईला विचारलं, आई तुझी तब्येत तर ठीक आहे ना? असं म्हणून ती एकटक आईकडे पाहत राहिली. आई खूपच अशक्त झाली होती. आईच्या शरीरावरती मांस काहीच नव्हते, फक्त आईच्या शरीरात हाडच राहिले होते. रुचिता तिच्या आईला बघून आश्चर्यचकित झाली. काही वर्षा अगोदर ती म्हातारपणात सुद्धा तंदुरुस्त होती. अचानक ह्या 4-5 वर्षात असं काय झालं? आई चक्क म्हातारीसारखी दिसत होती, फक्त तिच्या अंगात हाडं शिल्लक राहिली होती. रागिनी आपल्या मुलीकडे बघत हळूच उठण्याचा प्रयत्न करून चेहऱ्यावर हास्य आणून आपल्या मुलीला म्हणाली, तू कधी आलीस? आता थोड्या वेळापूर्वीच आले, रुचिताने आपल्या आईच्या प्रश्नाचे उत्तर देत म्हणाले.
प्रवास करून आली आहे, काय चहा नाश्ता केला की नाही? तशाच झोपून असणाऱ्या रागिनी थरथर आवाजात रुचिताला म्हणाल्या. रुचिताने आपल्या आईच्या डोक्यावरती हात ठेवला. त्यानंतर हाताची नाडी तपासली. सगळं काही ठीक होतं. अगं काय झालं? डॉक्टरांसारखं मला काय चेक करत आहेस तू? रागिनी हसतच म्हणाल्या. तेव्हा रुचिता आपल्या आईकडे बघत म्हणाली, आई तुझी तब्येत काही ठीक दिसत नाही, काय झालं आहे? म्हातारपण आलं आहे बाळा, आता या वयात हे चालायचंच. मुलगी आली आहे, मुलगी आली आहे म्हणून रागिनी उठून बसण्याचा प्रयत्न करू लागली. रुचिताने आपल्या आईचा हात धरून तिला उठून बसवण्यासाठी मदत केली. जसं तिने आईला हात लावला तसं रागिनी मोठ्याने ओरडल्या. त्या ठिकाणी दुखू लागलं होतं. रुचिता हे बघून हैराण झाली की आईला फक्त मी हात लावला तरी आईला किती दुखत आहे. आई नको म्हणत असताना सुद्धा रुचिताने आईला बाजूला सारत आईच्या अंगावरची चादर काढली आणि पाहिलं तर आईच्या अंगावरती ठिकठिकाण्या काळ्या निळ्या रंगाचे निशाण होते. हे कसं झालं आई? रुचिताने ओरडून विचारलं. तेव्हा रागिनीने दरवाजाकडे चोर नजरेने पाहिलं. रागिनी काही बोलायच्या अगोदरच दरवाजातून मोनिका चहा आणि बिस्किट घेऊन आत आली. आपल्या सासू बोलण्या अगोदरच मोनिका बोलू लागली, काही नाही दीदी, चालत चालत त्यांचे संतुलन बिघडलं होतं आणि त्या खाली पडल्या, असं म्हणून मोनिकाने रागिनीच्या अंगावरची चादर परत तिच्या अंगावर टाकली आणि रागिनीकडे पाहू लागली. रागिनी तिच्याकडे बघून थरथर कापू लागली. आपल्या वहिनीचे उत्तर ऐकून रुचिताने प्रश्नार्थक नजरेने तिच्याकडे पाहिलं. तिच्या या शब्दावर विश्वास बसत नव्हता. तेव्हा रुचिता म्हणाली, आई काही औषध घेतलं की नाही? हो बाळा, तुझ्या भावाने औषध आणलं होतं, आता आराम भेटला आहे. हे बोलत असतानाच रुचिताचा भाऊ किशोर दरवाजाचा आत आला. रुचिताने त्याची हालचाल न विचारता त्याला प्रश्न विचारला, दादा आईला एवढं लागलं कसं? डॉक्टरांना का नाही दाखवलं? तिचा भाऊ बोलणार तेवढ्यातच तिच्या प्रश्नाचे उत्तर मोनिकानेच दिलं आणि म्हणाली, दीदी आमच्याकडे एवढे पैसे नाहीत, हे छोट्या मोठ्या दुखण्यासाठी आईला डॉक्टरांकडे घेऊन जावं. नोटांचे बंडल तर तुमच्या सासरी खूपच आहेत, माहेरी नाही. आम्हाला आमच्या घरातला खर्च पण बघावा लागतो आणि येणारं जाणारं यांना पाहुणचार करावा लागतो. तुमच्या लोकांचं काय आहे? सासू सासऱ्यांची पेन्शन येते, तुमचा नवरा सरकारी नोकरीला आहे आणि 4-5 वर्षात तुमच्या मुलाला पण चांगली नोकरी लागेल. वहिनीचे हे शब्द ऐकून रुचिताचं मन कटू झालं. चहाचा कप तिच्या हातात होता, पण तो पिणं म्हणजे विष पिल्यासारखं होतं. रुचिताला असं वाटत होतं की आईला आपल्याकडे घेऊन जाऊ, आपल्याबरोबर तिला ठेवावं, पण तिची मजबुरी होती. तिचा मोठा परिवार होता. तिचे सासू सासरे तिच्याबरोबर राहत होते. तिचं घर पण खूप छोटं होतं.
एक खोली रुचिता आणि तिच्या नवऱ्याची तर दुसरी खोली सासू सासऱ्यांची होती. तिच्या मुलाला आणि मुलीला अभ्यास करण्यासाठी हॉलमध्येच बसावं लागत होतं. नाशिकसारख्या शहरात मोठं घर घेणं म्हणजे खूपच कठीण होतं. मग अशा परिस्थितीत ती तिच्या आईला कुठे ठेवणार आणि ठेवलं तर तिच्या सासरी भांडण सुरू होईल हा विचार करून ती गप्प बसली. रुचिता मन मारून काही वेळ आईपाशी बसली, पण ती जेवढा वेळ आईपाशी बसली तेवढीच तिच्या वहिनीची नजर त्या दोघींवर होती. रुचिताला समजत होतं की घरामध्ये काहीतरी झालं आहे आणि आई काही सांगत नाही. आईला सांगायचं आहे पण ती घाबरत आहे. भरलेल्या डोळ्यांनी रुचिताने तिच्या घरी जाण्यासाठी उठून उभी राहिली. तेव्हा तिचा भाऊ किशोर म्हणाला, चल दीदी, मी तुला गाडीने सोडून येतो. असं म्हणून तो बाहेर आला आणि गाडी स्टार्ट केली. तेव्हा तिची वहिनी किचनमधल्या दरवाजाला टेकून उभी राहिली. रुचिता दरवाजेपर्यंत पोचली तेव्हा पाठीमागून तिच्या वहिनीचा हळू आवाजात बडबडल्याचा आवाज आला. पाहुणे आहात तर पाहुण्यासारखंच राहा, आमच्या घरामध्ये लुडबुड करण्याचा प्रयत्न करू नका. तिचा असा अपमान झालेला पाहून रुचिता भरलेल्या डोळ्यांनी घराच्या बाहेर आली. नाशिक ते गोरेगावपर्यंतच्या प्रवासात दोघेही बहीण भाऊ गुपचूप बसले होते. पण थोडा विचार करत असतानाच रुचितानं विचारलं, दादा एक विचारू का? जेव्हा आईला लागलं होतं तेव्हा तू घरी होतास का? नाही. पण तू असं का विचारत आहेस? दादा, मला नाही वाटत आईला पडल्यामुळे एवढं लागलं आहे. पण दीदी, मी आईला विचारलं आहे शेवटी काय झालं ते, पण तिने तेच सांगितलं की मी खाली पडली होती त्यामुळे मला एवढं लागलं आहे. पण मला नाही वाटत, कारण मला एका गोष्टीचा संशय येतोय, काहीतरी वेगळं आहे. आई घाबरत असल्यामुळे काही सांगत नाही. तुझ्या बायकोचे व्यवहार बघून मला तर असं वाटत आहे. रुचिताचं हे बोलणं ऐकून किशोरचा चेहरा गंभीर झाला. दीदी, एवढ्या छोट्या मोठ्या गोष्टीचं भलं मोठं कारण बनवू नकोस. अगोदरच सासू सुनेचे भांडण, त्यात मी खूप सोसला आहे. कुठेतरी आत्ताच सुरळीत होत आहे. मोनिका आणि एका छोट्याशा शब्दावरून होण्यासाठी खोटं सांगून केस केली होती आणि आम्हाला लोकांना जेलमध्ये पण पाठवलं होतं. किती सोसलं आहे मी गेल्या वर्षभरामध्ये ते सगळं आठवलं तर आजही मला खूप वाईट वाटतं. पण दीदी, आता मी आरामात जीवन जगणार आहे. दादाचे शब्द ऐकून रुचिता काही न बोलता गप्प बसण्याचा विचार केला. इकडे नवरा आणि नणंद घरातून बाहेर गेले. मोनिका तिच्या सासूच्या रूममध्ये आली. रागिणीचा हात पकडून जोरजोराने ओढू लागली. रागिणीच्या तोंडून जोर जोरात ओरडण्याचा आवाज आला. तेव्हा मोनिका मोठ्या आवाजात म्हणाली, काय महाराणी, माझी तक्रार तुम्ही तुमच्या मुलीकडे करणार आहात का?
मोनिकाचा मोठा आवाज ऐकून रागिनीचे अंग थरथर कापू लागले. मोनिका मोठे डोळे करून म्हणाली, कान उघडे ठेवून ऐक. घरातील गोष्ट जर बाहेर कळाली तर मी पप्पांना सांगून हुंड्याच्या केसमध्ये तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला अडकवीन. तुम्हाला आणि तुमच्या मुलाला आणि मुलीला तुमची आजी आठवील. नाही सुनबाई, मी कुणाला काही नाही सांगितलं, रागिनी घाबरलेल्या आवाजात म्हणाल्या. हा, आणि सांगू पण नका, मोनिकाने पूर्ण मोठ्या आवाजात त्यांना सांगितलं. ही काय वेळ आहे का तुमची आराम करण्याची? घरातील साफसफाई, लादी पुसणं, भांडी घासायची, सगळं काम जसंच्या तसं आहे, ते कोण करणार आहे? आता आजारी असल्याचं नाटक बंद करा आणि लवकर जा. रागिनीबाई घाबरलेल्या नजरेने आपल्या सुनबाईकडे बघत बसल्या. येताय का? का परत तुम्हाला त्या काठीने तुमची सेवा करू? नाही नाही, मी येत आहे सुनबाई, रागिनी थरथरते आवाजात म्हणाल्या. हिंमत नसताना सुद्धा लगेच उठून उभे राहण्याचा प्रयत्न करून घरातलं सगळं काम त्यांनी केलं. किशोर आणि मोनिकाचं लव्ह मॅरेज झालं होतं. दोघेही एकाच कॉलेजमध्ये होते. थोडे थोडे भेटीनंतर त्या दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. रागिनी काही लोकांना सांगून मोनिकाच्या माहेरची लोकांची चौकशी केली तर कळालं की ते लोक चांगले नाहीत. खूप लोकांनी त्यांना सांगितलं, त्या घरची मुलगी तुम्ही करू नका. एवढ्या सगळ्या लोकांनी विरोध करूनसुद्धा किशोरने ऐकलं नाही. तिकडे मोनिकासुद्धा हट्ट करून बसली की लग्न करेल तर फक्त किशोरशीच. शेवटी तिच्या कुटुंबाला तिच्या पुढे झुकावं लागलं आणि मोनिका या घरची सून म्हणून आली. किशोरला असं वाटत होतं की लग्न झाल्यानंतर तिच्या आईला पूर्ण आराम मिळणार आणि त्याची पत्नी घरातलं सगळं काम करणार. पण मोनिकाला घरातलं काम करायला आवडत नव्हतं. त्या घरात राहणंसुद्धा आवडत नव्हतं. काही वेळ ती संस्कारी मुलगी आदर्श सून म्हणून देखावा करत होती, पण हळूहळू तिने रंग दाखवायचं चालू केलं. आता तर पार्टीमध्ये जाणं, वायफळ खर्च करणं तिची वाईट गोष्ट बनत गेली. किशोर कामावर गेल्यानंतर मोनिका इकडे तिकडे फिरण्यासाठी निघून जात होती आणि संध्याकाळी परत घरी येत होती. मोनिका जेव्हा घरी असायची तेव्हा ती कोणती जबाबदारी सांभाळत नव्हती. रागिनी तिची सासू जेव्हा तिला समजवायला जायच्या तेव्हा ती त्यांना उलट बोलायची की तुम्हाला काय करायचं आहे. जेव्हा रागिनी आपल्या मुलाला सुनेबद्दल सांगायच्या, किशोर आपल्या बायकोला 2-4 थोबाडीत मारायचे आणि त्यानंतर घरात महाभारत घडून जायचं. किशोर आणि सासूला वटणेवर आणण्यासाठी मुलीकडे तिच्या वडिलांना सांगून त्यांच्यावरती खोटी केस केली. मोनिकाचे वडील पोलीस होते, मग काय, हुंडा मागतात आणि मोनिकाला हाणमार करतात म्हणून त्यांच्यावरती विविध प्रकारचे कलम लावले. त्यांच्यामध्ये पोलीस रिमांड पण होती. एवढं सगळा पैसा खर्च करून पण काही झालं नाही.
म्हणून आपसात सगळं भांडण मिटवून मोनिका त्या घरी आली. त्या घरात आता फक्त तिचंच राज्य होतं. तिच्याबद्दल सासूच्या मनात तर खूप भीती निर्माण झाली होती. तिने त्यांच्यावरती जो अत्याचार केला त्याला ती उत्तर देऊ शकत नव्हती. कोणाकडे तक्रारही करू शकत नव्हती. आपल्या बहिणीला रुचिताला तिच्या घरी सोडून किशोर सरळ ऑफिसमध्ये निघून जातो. जेव्हा किशोर संध्याकाळी घरी आला तेव्हा मोनिका घरी नव्हती. कदाचित बाजारात गेली असेल असे म्हणून किशोर त्याच्या आईच्या खोलीत निघून गेला. आत जाऊन पाहिलं तर आई चादर घेऊन झोपली होती. आपली बहीण जे बोलली तिचे शब्द त्याच्या कानात गुंजत होते. त्याचं डोकं खूप दुखू लागलं होतं. किशोरने इकडे तिकडे पाहिलं आणि 1-2 मिनिट विचार करून त्याने आईच्या शेजारीच एक छोटीशी पेटी उघडली. त्यामध्ये एक डायरी होती. रागिनी लहानपणापासूनच डायरी लिहायची सवय होती. आपल्या आयुष्यातील छोटी मोठी गोष्ट त्या डायरीमध्ये लिहून ठेवत होत्या. ते किशोरला माहीत होतं, पण त्याला हे माहीत नव्हतं की आई डायरीमध्ये नेमकं काय लिहित होती. त्याने डायरी उघडली आणि बघितलं तर पहिल्याच पानावर लिहिलं होतं, माझा आयुष्याचा प्रवास. आपल्या आईच्या आयुष्यातील छोटी मोठी गोड आंबट आठवणी वाचून किशोर हसू लागला. रागिणीने जी लिहिलं होतं ते पाहून तो अधिकच खुश झाला, कारण लहानपणी किशोर आणि रुचिता कशा प्रकारे भांडण करत होते, किती छान दोघे राहत होते, दोघे एकमेकांना किती समजून घ्यायचे. 2-4 पानं उलटून आज माझ्या मुलाचं लग्न आहे. त्याच्यानंतर तो वाचू लागला आणि त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. हसणारा चेहरा नाराज झाला होता. बाकीच्या पानांवरती रागिणीवर तिच्या सुनेने किती अत्याचार केले होते ते लिहिलं होतं. ते वाचून किशोर उभा राहिला आणि डोळ्यातून त्याच्या अश्रू वाहू लागले. आज सुनेने माझ्या डोक्यात काठीने मारलं, माझ्या तोंडावरती गरम चहा ओतला, माझे केस ओढले. हे देवा, मला वाचव या सुनबाईपासून. किशोर हे सगळं वाचून त्याच्या रूममध्ये आला आणि डायरीला मिठी मारून ढसाढसा रडायला लागला. त्याच्या हृदयाला चैन पडत नव्हती. आई किती प्रेम करते माझ्यावर, माझ्यासाठी ते सगळे अत्याचार सहन करते, हे विचार करून तो उभा राहिला. त्याच्या हृदयाचे तुकडे तुकडे झाले होते. विचार करत करत तो सकाळपासून संध्याकाळपर्यंत कामात एवढा व्यस्त राहत होता की त्याला माहीतच नव्हतं की माझी वाईट बायको माझ्या आईबरोबर एवढे खराब व्यवहार करत आहे. तेवढ्यात बाहेरून गेट उघडण्याचा आवाज आला. मोनिका आली असेल म्हणून त्याने डायरी लपवून ठेवली आणि आपले अश्रू पुसून तोंड धुवून शांत बसला. त्याचं एक मन म्हणत होतं की जाऊन तिचा गळा दाबावा, पण त्याने समजदारीने काम करायचं कसं हा विचार केला. जेव्हा किशोर बाहेर पडला तेव्हा त्यांनी आपल्या बहिणीला फोन लावला आणि आपल्या आईच्या डायरीतील लिहिलेलं त्याने सगळं त्याच्या बहिणीला सांगितलं.
हे ऐकून रुचिताचे डोळे लाल झाले होते. ती स्वतःला सांभाळू शकत नव्हती. तिच्या हातातून मोबाईल खाली पडला आणि ती जमिनीवर पडली. रुचिताचा मुलगा त्याने जेव्हा आपल्या आईला पाहिलं तेव्हा तो आश्चर्यचकित झाला. आई, काय झालं? पण रुचिता काही सांगण्याच्या अवस्थेत नव्हती. थोड्या वेळानंतर तिने आपल्या मुलाला आपल्या आईवर होणारे अत्याचार झालेले सांगितलं. हे ऐकून तिचा मुलगा म्हणाला, आई, याचा माझ्याकडे एक उपाय आहे. पण बाळा, पुराव्याशिवाय आपण काही करू शकत नाही. तुला माहीत नाही, तुझ्या मामाला आणि आजीला तिने जेलमध्ये सुद्धा पाठवलं होतं. अगं आई, मी सांगतो तसं करत जा, सगळे पुरावे मिळतील. रुचिताला हे ऐकून अस्वस्थ वाटलं आणि तिने आपल्या भावाला फोन करून त्याच्या प्लॅनबद्दल सांगितलं. किशोरला आपल्या भाच्याबद्दल ऐकून छान वाटलं आणि 2 दिवसांनी रुचिता तिच्या मुलाला घेऊन माहेरी येऊन पोचली. रुचिताला बघून मोनिकाला आश्चर्य वाटलं. काय होती ती 4 दिवसातच आईची आठवण आली का तुम्हाला? तुम्ही परत का आलात? मोनिका रुचिताला तिरक्या नजरेत बघून म्हणाली, ते काय झालं वहिनी, राहुलचे पप्पा 2 दिवसासाठी बाहेर गेले आहेत आणि राहुल म्हणत होता की मला आजीला भेटायचं आहे म्हणून आम्ही आलो. आणि वहिनी, या घरात माझा पण हक्क आहे ना? हो आहे ना. खोटं हसू आणून मोनिका बोलली आणि नजर फिरवून तिच्या खोलीत निघून गेली. संध्याकाळी जेव्हा किशोर कामावरून आला तेव्हा तो त्याच्या बायकोला म्हणजेच मोनिकाला म्हणाला, मोनिका, उद्या माझ्या ऑफिसला सुट्टी आहे, तर आपण बाहेर फिरायला जाऊया. तसं पण आईची काळजी घेण्यासाठी दीदी आलेली आहे. मोनिकाला फक्त निमित्त पाहिजे होतं बाहेर फिरण्यासाठी. हे ऐकूनच ती खुश झाली आणि दुसऱ्या दिवशी ते दोघं बाहेर निघून गेले. रुचिता आणि तिचा मुलगा राहुल त्यांच्याकडे फक्त संध्याकाळपर्यंतचा वेळ होता. राहुल इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचा एक विद्यार्थी होता. मामा मामी गेल्यानंतर त्याने त्याची बॅग उघडली आणि त्याच्यातून सगळं सामान बाहेर काढून CCTV camera लावून घेण्याची तयारी करू लागला. तेव्हाच रुचिता म्हणाली, बाळा, मला तरी भीती वाटत आहे. तुझी मामी खूप चालाक आहे. तिला जर माहीत झालं की इथे कॅमेरा लावला आहे तर ती कॅमेरा तोडून टाकेल आणि त्याच्यानंतर आपल्या आयुष्यात महाभारत घडवून आणेल. अगं आई, तू कशाला घाबरते? असं काही होणार नाही. या कानाची खबर त्या कानाला कळणार नाही. इथे कोणालाच माहीत होणार नाही की कॅमेरा नावाची कोणती वस्तू आहे. त्याने एक कॅमेरा काढला आणि म्हणाला, आई, हे बघ, तुझ्या हाताच्या नखापेक्षाही छोटा कॅमेरा आहे. कोणाच्या लक्षात तर येण्याचा प्रश्नच नाही. त्याचं डिव्हाइस अशा जागी लपवून ठेवेल की मामीला काही कळणारच नाही. त्याची लाईव्ह फुटेज तुझ्या आणि मामाच्या मोबाईलवरती येत राहतील. इकडे राहुलने सगळ्या घरात कॅमेरे लावून घेतले. राहुलने त्याच्या ओळखीचाच एक लोकल मीडिया कामगार घरी बोलवला आणि लोकल न्यूजवाल्यांनी तो कॅमेरा रागिनीबाईंच्या खोलीमध्ये लावून घड्याळात फिट केलं. रुचिताने ते घड्याळ होतं त्या जागी परत लावून दिले.
रागिनीबाई हे सगळं प्रश्नार्थक नजरेने बघत होत्या. आजी, आता मी इथे कॅमेरा लावला आहे. मामी जे काही करेल ते या कॅमेऱ्यात रेकॉर्ड होईल आणि सगळं लवकरच ठीक होईल. हे ऐकून रागिनीबाई शांत झाल्या. इकडे रुचिता जास्त टेन्शनमध्ये आली, कारण आईला ह्या कॅमेऱ्याबद्दल कळलं आहे आणि हे जास्त दिवस ते आपल्या पोटात नाही लपू ठेवू शकणार आणि असं झालं तर वादळ आल्याशिवाय राहणार नाही. संध्याकाळी किशोर आणि त्याची बायको मोनिका घरी आले. येताना दोघं बाहेरच जेवण करून आले. आल्या आल्या मोनिका तिच्या खोलीमध्ये झोपण्यासाठी निघून गेली. रुचिताने सगळ्यांसाठी जेवण बनवून आईला तिने जेवण खाऊ घातलं होतं. खूपच दिवसांनी रागिनीबाईंना असं छान जेवण मिळालं होतं. त्यानंतर किशोर राहुलच्या जवळ आला आणि हळू आवाजातच म्हणाला, काम झालं का? तर राहुल हसून म्हणाला, होय मामा, सगळं काम झालं आहे. बस तुमच्या मोबाईलमध्ये फुटेज बघत राहा आणि गडबड वाटली की लगेच पोलिसांना फोन करा. दुसऱ्या दिवशी सकाळी किशोर त्याच्या बहिणीला नाशिकला सोडण्यासाठी निघून गेला. त्याला माघारी येण्यासाठी जवळजवळ 9 वाजले होते, कारण तो त्याच्या बहिणीला सोडल्यानंतर 1-2 तासांसाठी ऑफिसमध्ये गेला होता. तो घरी आला तर मोनिका म्हणाली, तुमच्या लोकांचं काय चाललं आहे मला जरा कळेल का? दरवेळी तुमची बहीण माहेरीच का टपकते? सारखी सारखी तोंड वाकडं करून इकडेच येते. अगं ते तिचं माहेर आहे आणि तिला जेवढे दिवस इथे राहायचं आहे तेवढे दिवस ती इथे राहू शकते. असं म्हणून किशोर त्याच्या खोलीत निघून गेला. किशोरने खोलीत आल्यानंतर कपाट उघडून काहीतरी शोधू लागला. तेवढ्यात तिथे पाठीमागून मोनिका आली आणि मोठ्या आवाजात म्हणाली, हा हा, का नाही येऊ शकत? मी तुम्हा लोकांची नोकर आहे ना, तुमची सेवा करण्यासाठीच मला इथे ठेवलं आहे. किशोर नाराज होत म्हणाला, त्यात काय मोठी गोष्ट आहे? अगं ते सगळं सोडून दे. 3-4 दिवसांपूर्वी मी कपाटामध्ये 50,000 रुपये ठेवले होते. आता ते मला मिळत नाही. काय तू घेतलेस का? किशोरने विचारलं. तर मोनिका बोलली, हां, मला शॉपिंग करायची होती म्हणून मी ते सगळे पैसे खर्च केले. हे ऐकून किशोर आश्चर्यचकित झाला. काय, 50,000 रुपये तू फक्त शॉपिंगसाठी खर्च केले? मला आजही ते पैसे डीलरला द्यायचे होते. मी त्याला आज देतो म्हणून बोली केली होती आणि तू मला न विचारता त्या पैशाला हात कसा लावला? किशोर रागाने म्हणाला. तर मोनिका रागात म्हणाली, का माझा एवढा पण हक्क नाही का? मी ते पैसे खर्च करू नये? अगं ते थोडे पैसे नव्हते मोनिका, 50,000 रुपये होते. असं म्हणून किशोर रागारागात लाल झाला आणि बिना नाश्ता करताच ऑफिसला निघून गेला. तिकडे रागिनी तिकडे रागिनी आपल्या खोलीत मुलाचे आणि सुनेचे भांडण ऐकून चिंतेत होत्या. थोड्याच वेळात मोनिका आपल्या सासूसाठी दोन जळालेल्या चपात्या नाश्त्यासाठी घेऊन आली आणि म्हणाली, पटकन खाऊन घे आणि काम करण्यासाठी तयार हो. आज तुझी मुलगी नाही इथे तुला आराम करण्यासाठी. तेव्हा रागिनीबाई बोलल्या, सुनबाई, आज माझी तब्येत बरी नाही, मला दम भरला आहे. आजपासून झाडू आणि लादी पुसायचं काम मी नाही करणार. एवढं बोलतच मोनिकाने भांडण सुरू केलं आणि रागाने लाल झाली. रागिनीबाईबरोबर जोरजोरात भांडू लागली. थांबा, आता तुमची तब्येत मीच ठीक करते. तिने नाश्त्याची प्लेट एका साईडला फेकून दिली आणि सासूचे केस पकडून तिला जमिनीवर खाली पाडले. त्याच्यानंतर ती झाडू घेऊन आली. झाडू बघूनच रागिनीबाई जोरजोराने ओरडू लागल्या. तिचा आवाज ऐकून मोनिकाचा राग आणखीनच वाढत गेला. तिने झाडू एका साईडला फेकून दिला आणि म्हणाली, आज आणि आत्ता एकदाच काम संपवून टाकते. हे रोज रोजचे झंझट सगळे संपवूनच टाकते. असं म्हणून तिने तिची ओढणी घेतली आणि रागिनीबाई म्हणजे तिच्या सासूच्या गळ्याभोवती ती ओढणी बांधू लागली. तेव्हा स्वतःला सोडवण्यासाठी रागिनी गळ्याला हात लावून तो दुपट्टा काढण्याचा प्रयत्न करत होत्या. रागिनीबाईंनी शेवटी ती चूक केलीच जी पहिलेच रुचिताला माहीत होती आणि ओरडून बोलू लागल्या, हो, रोज रोजचे एकदाचे झंझट संपवून टाक. तुझे सगळे शब्द आणि तुझी हरकत सगळं कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड झालं आहे. जेवढे तू माझ्यावरती अत्याचार करत आहेस तेवढे कर. आता तुझ्या पापाचा घडा भरला आहे. रागिनीबाईंचे हे शब्द ऐकून मोनिकाचे डोळे मोठे झाले. काय, इथे कॅमेरा आहे? होय कॅमेरा. आता तू नाही वाचू शकत. सगळे पुरावे आता तुझ्या विरुद्ध आहेत. कुठे आहे कॅमेरा? मोनिका त्यांच्या गळ्यावरती दाब देऊन म्हणाली. तेव्हा रागिनीबाईंनी समोर कपड्यांमध्ये जो डिव्हाइस लावला होता त्याकडे इशारा केला आणि ते बघून मोनिका घाबरली, पण परत म्हणाली, अच्छा, हे सगळं करण्यासाठी तुमची मुलगी इथे आली होती तर. पण तिची चाल आता मी यशस्वी होऊ देणार नाही. असं म्हणून तिने लगेच तिच्या वडिलांना फोन केला आणि तिच्या घरी बोलावून घेतलं. कॅमेराचा डिव्हाइस आणि सगळे वायर तिने ओढून बघितले. थोड्या वेळाने तिचे वडील आणि सब इन्स्पेक्टर मिळून हे दोघं मोनिकाच्या घरी येऊन सगळी तारे डिव्हाइस त्यांनी तोडून मोडून चक्काचूर करून टाकली. महापापी मुलगी त्याच्या यशस्वीरित्या प्लान झाला म्हणून खूपच खुश होती, पण त्यांना हे माहीत नव्हतं की सगळे फुटेज पहिलेच किशोरच्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड झाले आहेत आणि तिथे एक कॅमेरा पण आहे जो आता तिथे काम करत आहे. हे रागिनीबाईंनासुद्धा माहीत नव्हतं. लोकल न्यूजच्या पहिल्या पानावर ही सगळी घटना लाईव्हमध्ये दाखवली जात होती.
मोनिका आणि तिचे सब इन्स्पेक्टर वडील हे जे काही करत होते ते सगळे लोक बाहेर बघत होते, कारण आता ही सगळी गोष्ट सब इन्स्पेक्टर बरोबर घडत होती. त्यामुळे SP साहेबांना याच्यात दखल द्यावी लागली, कारण त्याच्या अगोदर ते दोघांनी बाप आणि मुलीने रागिनीबाईंना काही करू नये म्हणून लोकल न्यूज रिपोर्टर आणि SP साहेब टीम घेऊन किशोर तिथे पोहोचले. घटनास्थळी आल्यानंतर पाहिलं की रागिनीबाई एका कोपऱ्यात लपून बसल्या होत्या आणि मारतील या भीतीने त्या बोलत नव्हत्या. एका बाजूला झाडू पडला होता तर दुसऱ्या बाजूला कॅमेरा होता. कॅमेराची वस्तू जमिनीवर इकडे तिकडे अस्ताव्यस्त पडल्या होत्या. मोनिका आणि तिचे वडील सब इन्स्पेक्टर त्यांना अटक केली. आज त्यांच्या विरुद्ध पुरावे सगळे गोळा झाले होते. म्हणजे आजपर्यंत मोनिका तिच्या वडिलांच्या ताकदीवर ह्या सगळ्या हरकती करत होती आणि सासूबाईंवर अत्याचार करत होती. आज तिच्या वडिलांच्या पण हातात काहीच नव्हतं. थोड्याच वेळात तिथे रुचिता पण आली. अगोदरच्या 2 तासात अत्याचारी सुनेचे कर्तृत्व वेगवेगळ्या चॅनलवरती प्रसारित होऊ लागलं. आता अत्याचारी सुनेचा व्हिडिओ सगळीकडे व्हायरल होऊ लागला. सगळे TV चॅनल्सवर ही बातमी दाखवू लागले. 2 दिवसात मोनिकाच्या वडिलांना पोलीस नोकरीवरून सस्पेंड करण्यात आलं. मोनिका आणि तिच्या वडिलांना जेलमध्ये ठेवून त्यांच्यावरती कोर्ट केस चालू केल्या. इकडे रागिनीबाईंनी कोर्टात साक्ष दिली. आजूबाजूच्या लोकांची ही विचारपूस करण्यात आली. ज्या दिवशी कोर्टाचा निर्णय दिला जाणार होता त्या दिवशी सगळे लोकल चॅनल, न्यूज चॅनलवाले या केसला हायलाईट केलं आणि सगळीकडे लोकांची नजर ह्या केसवरती होती. सगळे पुरावे आणि साक्षीच्या आधारावर कोर्टचा निकाल आला. मोनिकाने तिच्या सासूबाईवरती किती अत्याचार केले आहेत त्याच्यासाठी तिला उम्रकैदची शिक्षा सुनावली. मोनिकाने तिच्या सासूबाईंवरती किती अत्याचार केले आहेत त्याच्यासाठी तिला जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली. तिच्या वडिलांना पोलीस वर्दीचा चुकीचा फायदा घेतल्यामुळे आणि पुरावे नष्ट करण्यासाठी मुलीला मदत केली म्हणून 12 वर्षासाठी जेलची शिक्षा सुनावण्यात आली. या निर्णयानंतर कोर्टामध्ये टाळ्यांचा गडगडाट होऊ लागला. राहुलच्या समजदारीने केवळ रागिनीबाईंना आपल्या सुनबाईच्या अत्याचारांपासून मुक्ती मिळाली होती किंवा किशोरला पण त्याच्या वाईट पत्नीच्या गुलामीपासून आझादी मिळाली होती आणि हे सगळं समाजासाठी एक उदाहरण बनलं होतं. मित्रांनो, आजची कहाणी तुम्हाला कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. कहाणी आवडली असेल तर ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका.